हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज ना पिकलेल्या केळीपासून ना नाश्ता बनवणार आहोत. तर हे बघ, हे पिकलेली केळी ती फेकून नाही द्यायची, याच्यामध्ये खूप प्रमाणात फायबर असतं, मॅग्नेशियम असतं. तर हे बघ, हे पिकलेली केळी आहे, ही घेते, याच्यापासून आपण नाश्ता बनवायचा. तर 3 केळी घेते मी. वरून काळे पडले पण आतून एकदम कडक आहेत ते, पण पिकलेली आहेत. 3 केळी बघा. आता हे कट करून घेते असं. कट करून घेतले. आता मिक्सरचं पॉट घेतलं, त्याच्यामध्ये आपण हे बारीक करून घेऊया साखर टाकून. तुम्ही साखरेच्या ऐवजी गूळ टाकला तरी चालेल. 2-3 चमचे साखर टाकून घेते. याच्यामध्ये गूळ किसून टाकला तरी पण चालेल. आता हे पाणी न वगैरे काहीच न टाकता असंच वाटून घ्यायचं आहे आपल्याला. असं मिक्सरच्या पॉटमध्ये वाटून घ्यायचं. आता घेतले बघा आपण आता असं. आता हे एका वाटीत काढून घेऊया. चांगली पेस्ट केली आहे त्याची. आता याच्यामध्ये 1 वाटी बारीक जसं लागेल तसा रवा मिक्स करून घ्यायचा. लहान मुलांसाठी तर खूप छान रेसिपी. सगळं टाकून घेते रवा आता 1 वाटी. याच्यामध्ये थोडं दूध टाकते, कोमट केलेलं दूध येते. चांगलं फेटून घेते आता हे. त्याच्यामध्ये लम्स नको राहायला.
झालं बघा असं भिजून. आता हे अर्धा तास रेस्ट व्हायला ठेवते झाकण ठेवून. मग अर्धा तासाने आपण Banana appe बनवूया. झाले बघा रवा अर्धा तास भिजून कसा झाला तो बघूया. हे बघा, घट्ट झाला आता तो. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करूया आपण. आता मिक्स करून घेऊया छान. आता याच्यामध्ये ना वासासाठी थोडी वेलचीची पावडर टाकू पाव चमचा, म्हणजे छान चांगला सेंट येईल त्याला. आणि पाव चमचा खायचा सोडा. आणि आता हे चांगलं मिक्स करून घेते मी. झालं बघा, पिकलेल्या केळीचा एकदम छान सुवास येतो. याच्यात कलर टाकायचा तर कलर पण टाकू शकता तुम्ही थेंबभर, येलो कलर. आता याच्यात किंचित ना लेमन फूड कलर ॲड करूया. तेव्हा आला कलर त्याला छानपैकी असा येलो कलर. आणि छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं, फेटून घ्यायचं छानपैकी असं. आणि आता लगेचच आप्पे करायला सुरुवात करायची. हे बघा असं झालं बॅटर. गॅसवरती तवा ठेवला आहे आप्प्यांचा, ते ग्रीस करून घेऊया. घेतलंय ग्रीस करून. आता याच्यामध्ये बॅटर टाकूया आपण.
पहिलं कडेला टाकायचं आणि मग मध्ये टाकायचं, कारण मध्ये ना पटकन गरम होतं ना, त्याला गॅस फ्लेम लागते, पटकन गरम होऊन जातं ते. शेवटी मध्यभागी टाकायचं. आता गॅस सिमवर करून 5 मिनटं होऊ देते त्याला. झाकण ठेवते. झालेत बघा एक साईडने. आता आपण पलटून घेऊया. ज्यांना तेलकट खायचं नाही त्यांच्यासाठी खूप छान आहे असे हे. हे बघा छान झालेत असे. पलटून घेते बघा. एक साईडने 5 मिनटं परत होऊ द्यायचे. गॅस सिमवरच ठेवायचा आणि 5 मिनटं दुसऱ्या साईडने पण होऊ द्यायचे. झालेत 5 मिनटं, बघा आता काढूया दुसऱ्या साईडने. हे बघ छान मस्त फुगलेत बघा टम्म असे. रेडी बघ केळीचे आप्पे, इन्स्टंट लगेचच होतात. सर्व करून घेते आता दुसरी बॅच पण. केळीचे आप्पे रेडी आहेत बघा. पिकलेल्या केळीपासून नाश्ता बनवला आहे आप्प्यांचा. एक तुम्हाला तोडून पण दाखवते मी. एकदम असं सॉफ्ट झालं आहे, केकसारखं आहे पूर्ण. तुम्ही पण असं करून बघा आणि कमेंटद्वारे सांगा मला कसे झालेत ते केळीचे आप्पे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.